मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मित्रांनो, क आलेखवरून, मोजणी नकाशावरून, जे मोजणी झाल्यानंतर जो नकाशा मिळतो क आलेख, त्याच्यावरून आणि टिपण फाळणी नकाशावरून तुमच्या जमिनीची, शेताची तुम्ही लांबी रुंदी कशी काढू शकता, ते पण सेंटिमीटर पट्टी वापरून. तर मित्रांनो, आपण स्केल कन्वर्जन बघितलेलं आहे. स्केल कन्वर्जन हे जे क आलेख असतो त्याची स्केल कन्वर्जन तुम्ही बघा इथं की मित्रांनो तुम्ही बघू शकता एकास 1000 आहे आणि जो फाळणी नकाशा असतो त्याची स्केल बघू शकता तुम्ही मित्रांनो. स्केल त्याची अडीच साखळी स्केल एक इंचात अडीच साखळी किंवा 1 इंचात 5 साखळी, 1 इंचात 10 साखळी, 1 इंचात किती 20 साखळी, हे फाळणी नकाशाची स्केल असते. आणि क आलेखची स्केल असते ते एकास 1000 मध्ये असते. मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्रात बऱ्यापैकी हे स्केल वापरले जाते. क आलेखला पण एकास 1000. स्केल कन्वर्जन जे आहे ते मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेलं आहे. एकास 1000 प्रमाण म्हणजे किती हे तुम्ही जाऊन स्केल कन्वर्जन बघू शकता. ह्यात पण मी सांगणार आहे तुम्हाला की आपण सेंटिमीटर पट्टी लावून तुमच्या जमिनीची, तुमच्या शेताची लांबी रुंदी कशी काढू शकता. तर मित्रांनो, एकास 1000 म्हणजे 1 सेंटीमीटर कागदवर तर 1000 सेंटीमीटर कुठं, 1000 सेंटीमीटर ग्राउंडवर, जाग्यावर. तर ह्याला जे हे आहे सेंटीमीटर आहे त्याला मीटरमध्ये करायचं आहे, तर 1000 डिवाइड बाय 100 करायचं, तर किती येणार 10 मीटर. तर 1 सेंटीमीटर पट्टीवर म्हणजे 10 मीटर ग्राउंडवर. तर बघूया मित्रांनो, जे काय सेंटीमीटरमध्ये येईल ते तुम्हाला गुणिले 10 करायचं आहे, म्हणजे ते जमिनी तुमचे मीटरमध्ये येईल. तर आपण एका बाजूची पहिल्यांदा बघूया मित्रांनो. हे जे आहे ही 10.5 आहे, 10.5 सेंटीमीटर. मित्रांनो 10.5 म्हणजेच 10 पॉईंट म्हणजे 100, 10 गुणिले 10 म्हणजे 100 आलं आणि हे पॉईंट म्हणजे किती आलं 50. तर किती आलं ह्याचं 150. मित्रांनो, 150 मीटर ह्याची ह्या बाजूची लांबी येईल. तर ह्या बाजूची लांबी बघूया आपण. हे तुम्ही पट्टी असं लावू शकता आणि ग्राउंडवर जाऊन तुम्ही टेपने माप टाकून तुम्ही बघू शकता. तर हे बघूया, हे मित्रांनो 5 सेंटीमीटर आहे. 5 सेंटीमीटर गुणिले 10 मीटरमध्ये येईल, 5 गुणिले 10 50 मीटर तुमचे कुठं असणार आहे, ग्राउंडवरती, तुमच्या शेतामध्ये असणार आहे. कागदावरती किती आहे 5 सेंटीमीटर.
तर इथं बघूया, हे मित्रांनो 7 सेंटीमीटर आहे. 7 सेंटीमीटर पेपरवर म्हणजे गुणिले 10, 70 मीटर तुमचं ग्राउंडवर असणार आहे. हे तुम्ही जाऊन बघू शकता. ॲक्च्युली हे नकाशा बरोबर आहे की नाही तुम्ही चेक पण करू शकता. हे एक बाजू बघूया, 2 सेंटीमीटर, 2 सेंटीमीटर म्हणजे किती, 20 मीटर ग्राउंडवर. अशी तुम्ही सगळी बाजू बघू शकता मित्रांनो आणि तुम्ही चेक करू शकता. 7 सेंटीमीटर म्हणजे 70 मीटर, 1 सेंटीमीटर म्हणजे 10 मीटर, 2 सेंटीमीटर म्हणजे 20 मीटर. जे काय येईल त्याला 10 गुणिले करायचं. कशाला, फक्त क आलेखमध्ये जे मोजणीनंतर नकाशा मिळतो त्याला. इथं 1.5 सेंटीमीटर म्हणजे 15 मीटर. आणि हे बघूया 2 सेंटीमीटर 20 मीटर. हे एक बाजू बघूया 3 मीटर, 3 सेंटीमीटर म्हणजे 30 मीटर. हे तुम्ही असे पट्टी सेंटीमीटर पट्टी लावून तुमच्या जमिनीची तुम्ही लांबी रुंदी काढू शकता मित्रांनो, आणि तुम्ही ग्राउंडवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो पुढचा नकाशा घेऊया, त्याच्यावर पण आपण काढू शकतो. तो म्हणजेच हा आहे, हा काय आहे आपला फाळणी नकाशा आहे. तर फाळणी नकाशामध्ये मित्रांनो ह्याची फाळणी झालेली नाही, जो सर्वे नंबर आहे सर्वे नंबर 212 तोच आहे असा गट नंबर पडलेला आहे. सर्वे नंबरचा नकाशा, फाळणी नकाशा आणि क आलेख गट नकाशामध्ये काय फरक आहे हे पण व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता, ते पण अपलोड केलेलं आहे मित्रांनो. हे ह्या जमिनीचं आहे आणि पुढच्या जमिनीचं तुम्हाला दाखवतो. काही काही ठिकाणी फाळणी झालेली आहेत तिचे नकाशा असे मिळतील, जे बाउंड्री आहेत ते काळ्या रेषेमध्ये मिळतील आणि आतले हिस्से आहेत ते लाल रेषेमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर आपण ते बघितलं. तर हा फाळणी नकाशा बघूया. 1 इंचात 2.5 साखळी म्हणजेच 1 mm बरोबर किती, 1 मीटर. आणि 1 इंचात 5 साखळी म्हणजे 1 mm बरोबर इक्वल टू किती, 2 मीटर. 1 इंचात मित्रांनो 10 साखळी म्हणजेच 1 mm is equal to 4 metre. आणि 1 इंचात 20 साखळी म्हणजे 1 mm is equal to किती, 8 मीटर. तर इथं किती आहे, 1 इंचात 2.5 साखळी म्हणजे इथं 1 mm ही सेंटीमीटरची पट्टी आहे आणि ह्यामध्ये एक एक रेषा असतात ते mm मध्ये असतात, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो 1 इंचात 2.5 साखळी म्हणजे जास्त करून पूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्याच स्केल वापरला जातो. 1 इंचात 2.5 साखळी म्हणजेच 1 mm बरोबर 1 मीटर, म्हणजे जेवढे सेंटीमीटर येतील तेवढे काय असणार आहे, मीटरमध्ये असणार आहे. तर हा गट नंबर 460 बघूया. हे सर्वे नंबर आहे, सर्वे नंबर 207, 207 मधला हा 8वा हिस्सा आहे. तर 8वा हिस्साला गट नंबर पडलेला आहे 460. आता मित्रांनो एकत्रित करणे योजनानंतर याला गट नंबर पडलेला आहे, पहिला सर्वे नंबर होते मित्रांनो. तर बाजू बघूया आपण.
तर मित्रांनो इथं काय आहे 7 सेंटीमीटर आणि इथं काय पुढं 4 mm म्हणजे 7.4 सेंटीमीटर गुणिले 10 म्हणजे किती 74 mm झालं. 74 mm म्हणजे किती 1 mm is equal to किती 1 मीटर. हे आयचं कन्वर्जन आपण केलं तर मित्रांनो 74 इथं मीटर येणार आहे. जेवढं mm येईल तेवढं मीटरमध्ये तुमचं ग्राउंडवरती येणार आहे. तर पुढे बघूया, ही एक बाजू हे 45 mm म्हणजे 45 मीटर तुमचं ग्राउंडवर येणार आहे. पुढची बाजू बघूया मित्रांनो, इथं बघा तुम्ही 35 mm म्हणजे 35 मीटर ग्राउंडवर येणार आहे. इथं 13 मीटर, 13 mm म्हणजे 13 मीटर. एक अनेक बाजू बघूया, हे 42 mm म्हणजे 42 मीटर. हे फाळणी नकाशे कन्वर्जन वेगळे आहे आणि जे क आलेख आहे त्याचं कन्वर्जन वेगळे आहे. हे स्केलप्रमाणे पट्टी लावून तुम्ही मोजू शकता. त्याला स्केल कन्वर्जन पट्टीची काही गरज नाही, फक्त तुम्हाला स्केल कन्वर्जन करायला यायला पाहिजे. हा फाळणी नकाशाची कन्वर्जन तुम्ही साखळीमध्ये असते आणि हे जर सेंटीमीटरमध्ये असते. कन्वर्जनचा व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. फक्त सेंटिमीटर पट्टी लावून तुम्ही तुमचे जमिनीची शेताची तुम्ही लांबी रुंदी काढू शकता. तुमच्याकडे फक्त सेंटिमीटर पट्टी पाहिजे आणि नकाशा पाहिजे मित्रांनो. आणि टिपण नकाशा कसा सोडवायचा हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ते पण सोप्या भाषेत सांगितलेलं आहे. ते पण पुढं आपण मित्रांनो एक एक थोडे थोडे पार्टचे जसं तुम्हाला समजेल त्याप्रमाणे आपण मित्रांनो व्हिडिओ बनवूया. आणि नवीन नवीन असे व्हिडिओ माझ्या चॅनलवर येत राहतात, तुम्ही मित्रांनो बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. पुढे आपण जमिनीचा रेकॉर्ड कसा बसवायचा हे आपण बघणार आहोत आणि पुढे पुढे ऑन साईट ट्रेनिंग घेणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much मित्रांनो. आणि जे पट्टीला मापं टाकतो हे मापं टाकून तुम्ही डायरेक्ट कॅल्क्युलेशनने तुम्ही काय तुमचा एरिया काढू शकता. हे मापं टाकून 10 मीटर, 20 मीटर, 5 मीटर काय येईल ते टाकून तुम्ही ऑक्टागोनल टाकून मित्रांनो ट्रायंगल, हे जे ट्रायंगल बनवून तुम्ही जे एरिया काढू शकता किंवा हे मापं टाकून तुम्ही ऑटोकॅडमध्ये निवांत तुम्ही सोडवू शकता. फक्त तुम्हाला ऑटोकॅड यायला पाहिजे किंवा असं तुम्हाला लेखी सोडवायचं असेल तर तुम्हाला ह्याचं त्रिकोण बनवून तुम्हाला सोडवावं लागेल. ते पण व्हिडिओ मी पुढे बनवणार आहे मित्रांनो. तर thank you so much मित्रांनो.